अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे डॉक्टर कराड हे मला नवनिर्मितीचे एक व्यासपीठच वाटतात, अशी भावना जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी व्यक्त केली आहे. पुणे शहरातील विविध सामाजिक संस्था व समस्त पुणेकरांच्या वतीनं माहेर्स MIT शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डाॅ.विश्वनाथ कराड यांचा विश्वशांतीरत्न या नागरी पुरस्काराने गौरव करण्यात आला. तसेच COEP technology विद्यापीठाच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर कराडांचा जीवनगौरव पुरस्कारानेही गौरव करण्यात आला. COEPच्या सभागृहात झालेल्या समारंभात डॉक्टर माशेलकर बोलत होते. याप्रसंगी जगप्रसिद्ध संगणक शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भटकर, सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, पंडित वसंतराव गाडगीळ, हरिभक्तीपरायण बापूसाहेब मोरे, नॅकचे माजी चेअरमन डॉक्टर भूषण पटवर्धन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस, माजी आमदार उल्हास पवार, COEP तंत्रज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू doctor Sunil Birud, doctor Rajendra Shende, doctor Pramod Chaudhari, Acharya Ratanlal Sonagra, doctor SN Pathan, COEP माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष भरत गित्ते आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर माशेलकर यांनी यावेळी पुण्यात नुकत्याच घडलेल्या हिट अँड रन प्रकरणावरही टिप्पणी करताना आजच्या युवा पिढीला मूल्य संवर्धनाचे महत्त्व पटवून देण्याची गरज असल्याची भावना व्यक्त केली. यावेळी बोलताना डॉक्टर भटकर म्हणाले, स्वामी विवेकानंदांनी शिकागोतील ज्या सभागृहात 131 वर्षापूर्वी भाषण केले, तिथेच डॉक्टर कराडांना भाषण करण्याची संधी मिळाली, यापेक्षा अभिमानाची गोष्ट ती कोणती? त्यामुळे सध्याच्या काळात त्यांच्याप्रमाणे विश्वशांतीचा दूत शोधूनही सापडणार नाही, असे गौरवोद्गारही त्यांनी काढले. डॉक्टर सबनीस यांनी रामकृष्ण हरीच्या जपात डिलीट पदवी स्वीकारणारे डॉक्टर विश्वनाथ कराड असा उल्लेख करत आपल्या भाषणाची सुरुवात केली. पुढे ते म्हणाले की डॉक्टर कराडांनी केलेल्या विश्वशांती दौऱ्यात सर्व धर्माच्या धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. त्यामुळे विश्वशांतीसाठी सर्व देशांच्या खंडांच्या सीमारेषा ओलांडून केले गेलेले त्यांचे प्रयत्न नक्कीच इतिहासात नोंद घेण्यायोग्य आहेत. डॉक्टर कराड हे विज्ञाननिष्ठ आहेत, त्यामुळे त्यांच्या कार्याची नोंद घेऊन अमेरिकेतील विद्यापीठाने त्यांना बहाल केलेली डॉक्टरेट नक्कीच सर्व भारतीयांसाठी गौरवाची बाब आहे, असंही ते म्हणाले. नॅकचे माजी चेअरमन डॉक्टर पटवर्धन यांनी देखील डॉक्टर कराड यांना शुभेच्छा देताना त्यांच्या कार्याचा ओझरता आढावा घेतला. तसेच पंडित वसंतराव गाडगीळ यांनी संस्कृत भाषेत मनोगत व्यक्त करताना सभागृहातील सर्वांना मंत्रमुग्ध केले.
And when I talk about education, I think this came up again and again.
आपण एज्युकेशन म्हटलं की लगेच ज्ञान संवर्धन, बुद्धी संवर्धन, विचार संवर्धन, व्यक्ती संवर्धन, आचार संवर्धन, समता संवर्धन, क्षमता संवर्धन, नेतृत्व संवर्धन याविषयी बोलतो. बट मूल्य संवर्धन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. राईट. आणि आज आपण उल्हासराव, आपण म्हणालात मगाशी, ज्या घटना पुण्यामध्ये झालेल्या आहेत त्यात काय मूल्य तुम्हाला दिसली? समाजाचा कुठलाही भाग घ्या, केवळ ज्याने त्या मुलाने ॲक्सिडेंट केला तो नव्हे, इतरही घ्या. मला पुण्याविषयी प्रचंड अभिमान आहे आणि परवा आमची एक व्हिडिओ कॉन्फरन्स चालली होती, त्यावेळी मला त्याने विचारलं पुण्यात काय चाललंय म्हणून. मी शर्मेने मान खाली घातली. तर त्यामुळे हे जे शिक्षण आहे आणि त्यातला मूल्य हा जो भाग आहे हा माझ्या मते अत्यंत महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट मला सांगावीशी होती, आपण म्हणालात 2000 सालामध्ये इंडियन सायन्स काँग्रेसचा मी अध्यक्ष होतो. मला आठवतं आपली ती बैठक, आपण आलात आणि त्यावेळी आमचं संभाषण, मला तुम्हाला ते जास्त डिटेलमध्ये आठवतं. मला आश्चर्य वाटलं की एवढं तुम्हाला आठवतं, पण मला अजून आठवतं की आपण ज्ञानाधिष्ठित समाजाविषयी बोलत होतो आणि त्यावेळी मी म्हटलं की तीर्थक्षेत्रांकडून आपण ज्ञानक्षेत्रांकडे जायला पाहिजे आणि आपण हा लोकशिक्षणाचा अभिनव प्रकल्प केला. विश्वरूप दर्शन जो मल्टीमीडिया कॉलेजियम जे आपण केलं आळंदीमध्ये, ते मला वाटतं हा जगातला पहिला प्रयोग होता. आपण डॉक्टर विजय भाटकर, आणि असं असतं, मला नेहमी I don't like to be second, I like to be first. कळलं का? त्याच्यात मजा नसतो. आणि सरांनी हे पहिल्यांदा करून दाखवलं की आपण ह्या दोन तीर्थक्षेत्राला आणि ज्ञानक्षेत्राला आपण एकत्र आणू शकतो. हे माझे म्हणजे मी आता जवळजवळ 2000 म्हणजे 23 वर्षापूर्वीचं बोलतो आहे.
We will have to have sit again. The world is waiting. Let me tell you why I'm saying this. What I have experienced in Chicago. <coughs> When I went there in the Fullerton Hall, where from the great noble son of India in 1893, 130 years back, it's a worthy experience by itself. The place where I bowed down and touched that soil, there are very divine vibrations. If you have the passion and the fire in the belly to understand what India stands for, what Mother India means, what is Bharatiya Sanskriti, Parampara, Tattvajnan, जिसका जिक्र भी हुआ, बड़ी लंबी कहानी हो सकती है. It was a thrilling experience in my lifetime, and possibly when I had that experience in the Fullerton Hall, after 130 years of time, an individual getting their fortune to touch that soil, stand at that place and address the whole world community, because the present chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism and horrifying violence which is taking place world over, the pathway would be the pathway shown by Swami Vivekananda. That's my personal feeling. And possibly that made me go round. It was not a pre-planned one. The American University Vice Chancellor, the President, they personally came to India. I said, you need not come, you can send me invitation. They personally came here to extend an invitation in the name of Sant Dnyaneshwar and Tukaram. And that was the thrilling one. I am grateful to the organizers and to all my friends sitting here and in the audience. Once again, thank you so much.